विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. इयत्ता आठवी इंग्रजीमधील four point two P V Sindhu An Icon of Success या पाठाचा इंग्लिश वर्कशॉप आज आपण सोडवणार आहोत. या पाठामध्ये पी व्ही सिंधू या आपल्या भारताच्या प्रसिद्ध बॅडमिंटनपटू यांची बरीचशी माहिती आलेली आहे. चला तर मग आपण इंग्लिश वर्कशॉपला सुरुवात करूया. पहिला प्रश्न आहे, Complete the words by filling in the missing letter. या ठिकाणी आपल्याला काही शब्द दिलेले आहे आणि त्याच्यामध्ये एक एक अक्षर गाळलेलं आहे, ते आपल्याला अचूकपणे इथे भरायचं आहे. पहिला शब्द आहे एनहान्स, यामध्ये एन गाळलेला आहे, तो आपण भरलेला आहे. पुढे आहे फीचर, यामध्ये ए भरलेला आहे. लॉन्च, याच्यामध्ये सुद्धा ए गाळलेला आहे. नोटवर्दी, या ठिकाणी ई गाळलेला आहे, तो आपण भरला आहे. मेंटॉर, आयडेंटिफाय, अशा पद्धतीने गाळलेली अक्षरं भरून आपण इथे शब्द पूर्ण केलेले आहेत. पुढील प्रश्न पाहूया. Make as many three letter four letter words from the word contemporary. या ठिकाणी कंटेम्पररी हा एक वर्ड दिलेला आहे आपल्याला आणि याच्यातील अक्षरं वापरून आपल्याला तीन अक्षरी व चार अक्षरी अर्थपूर्ण शब्द तयार करायचे आहेत. तर खूप सारे शब्द तयार होतात, त्यातील काही आपण इथे लिहिलेले आहेत. Cot, coat, come, nor, ten, net, pot, not, nap, team, poor, tear, more, camp, port, roam, norm, moan, prone etcetera. अशा प्रकारे बरेचसे शब्द कंटेम्पररी या शब्दातील स्पेलिंग्समध्ये जी अक्षरं आलेली आहेत त्यापासून तयार होतात, ते आपण इथे लिहिलेले आहेत. पुढे पुढील प्रश्न आहे, Make sentences of your own using the following phrases or idioms. खाली आपल्याला काही म्हणी आणि काही शब्दसमूह दिलेले आहेत, त्यांचा वापर करून आपल्याला वाक्य तयार करायचं आहे. टू इन्हान्स फर्दर म्हणजे एखादी गोष्ट पुढे मोठी करणे, वाढवणे, याचा आपल्याला वाक्यात उपयोग करायचा आहे. Jay worked hard to enhance further his skills in Indian classic music. जयने खूप मेहनत घेतली, कारण त्याला त्याचं इंडियन क्लासिक म्युझिकमधील जे कौशल्य होतं ते पुढे वाढवायचं होतं, त्यासाठी त्याने खूप मेहनत घेतली. अशा अर्थाने आपण इथे हे वाक्य बनवलेलं आहे. पुढे आहे to launch. Being a great producer, Mahesh wants to launch his son as a hero in his film. लॉन्चमध्ये एखाद्याचं करिअर सुरू करून देणे, त्याला मोठ्या प्रमाणामध्ये प्रसिद्धीत आणणे अशा अर्थाचा हा शब्द आहे. तर इथे महेश नावाचे प्रोड्युसर आहेत, ते आपल्या मुलाला हिरो म्हणून एका चित्रपटामध्ये प्रसिद्धीसाठी पुढे आणणार आहेत, अशा अर्थाचं आपण वाक्य इथे बनवलेलं आहे. पुढे टू क्रिएट हिस्ट्री म्हणजे एखाद्या व्यक्तीने काहीतरी ऐतिहासिक जेव्हा तो कार्य करतो तेव्हा त्याला टू क्रिएट हिस्ट्री असा शब्दसमूह वापरला जातो. त्याने काहीतरी इतिहास निर्माण केलेला असतो. Sachin Tendulkar has created history in the world of cricket by scoring more than fifteen thousand runs in his career. Tendulkar यांनी क्रिकेटमध्ये एक इतिहास निर्माण केलेला आहे. पंधरा हजारपेक्षा जास्त रन त्यांनी आपल्या करिअरमध्ये बनवलेले आहेत. अशा अर्थाने आपण टू क्रिएट अ हिस्ट्री हा शब्दसमूह इथे वापरलेला आहे. पुढे push the envelope. Virat Kohli has been pushing the envelope like no batsman had done before in the history of Indian cricket. इथे विराट कोहली यांनी भारतीय क्रिकेटमध्ये कुणीही एवढी फलंदाजी पुढे नेली नाही, अशा प्रकारे ते आपली फलंदाजी पुढे नेत आहेत, अशा अर्थाने आपण पुश the envelope याचा इथे वाक्यात उपयोग केलेला आहे. पुढे week in and week out. It's impossible for any man to be successful week in and week out. कोणत्याही व्यक्तीला लगेच यश मिळवणं हे अतिशय कठीण आहे, अशक्य आहे, अशा अर्थाने आपण week in and week out याचा इथे वाक्यात उपयोग केलेला आहे. पुढे पाहूया आहे टू कम आउट ऑफ, एखाद्या गोष्टीतून बाहेर येणे. It's not easy to come out of the natural calamity like earthquake. भूकंपासारख्या नैसर्गिक आपत्तीतून बाहेर पडणं सोपं नसतं, अशा अर्थाने टू कम आउट ऑफ वापरला जातो, त्याचा इथे आपण वाक्यात उपयोग केलेला आहे. पुढे प्रश्न तिसरा आहे Prepare a profile fact file of P V Sindhu using the following points. आता पी व्ही सिंधू ह्या ज्या आहेत त्यांच्याविषयी काही मुद्द्यांच्या आधारे आपल्याला त्यांची संक्षिप्त माहिती तयार करायची आहे. तर त्यांचं फुल नेम आहे पुसरला व्यंकटा सिंधू. आपण त्यांना पी व्ही सिंधू या नावाने ओळखतो. त्यांचं जन्मवर्ष आहे एकोणीसशे पंच्याण्णव. वडील आहेत पी व्ही रामना, आई आहे पी विजया. नेटिव्ह ऑफ म्हणजे त्या कोणत्या राज्याच्या राहणाऱ्या आहेत, तर आंध्र प्रदेश या भारतातील राज्यात त्या राहणाऱ्या आहेत. Started badminton at the age, कोणत्या वर्षी त्यांनी बॅडमिंटन खेळायला सुरू केलं, तर आठ आठव्या वर्षी त्यांनी बॅडमिंटन खेळायला सुरुवात केलेली आहे. त्यांचे जे पहिले कोच आहेत ते आहेत मेहबूब अली. त्यानंतर first major achievement at junior, म्हणजे लहान गटात खेळत असताना त्यांनी कोणतं मोठं यश मिळवलं ते आपल्याला इथे लिहायचं आहे. The fifth Servo All India Ranking Championship for under ten category, दहा वर्षाखालील मुलांसाठी असलेली पाचवी सर्व ऑल इंडिया रँकिंग चॅम्पियनशिप असते, त्याच्यामध्ये त्यांनी मोठं यश मिळवलं होतं. यानंतर फर्स्ट इंटरनॅशनल विन, त्यांचा जो पहिला आंतरराष्ट्रीय विजय होता तो कोणता होता ते आपल्याला इथे द्यायचा आहे. Won a bronze medal at the two thousand nine Sub Junior Asian Badminton Championship held in Colombo. Colombo येथे आयोजित करण्यात आलेली दोन हजार नऊ सालची Sub Junior Asian Badminton Championship होती, तिथे त्यांनी ब्रॉन्झ मेडल जिंकलं होतं. हा त्यांचा आंतरराष्ट्रीय स्तरावरचा पहिला विजय होता. ऑनर्स रिसिव्ड, त्यांना कोणते मान सन्मान मिळाले शासनाकडून, आपल्या देशाकडून, त्यांची माहिती आता द्यायची आहे. तर त्यांना अर्जुन अवॉर्ड दोन हजार बारा साली मिळालं होतं. त्यानंतर पद्मश्री दोन हजार पंधरा साली मिळालं आणि राजीव गांधी खेलरत्न अवॉर्ड दोन हजार सोळा साली मिळालं होतं. त्यांचा सर्वात मोठा विजय कोणता आहे, ग्रेटेस्ट विन आपल्याला द्यायचा आहे. दोन हजार सोळा साली हा त्यांचा सर्वात मोठा विजय झाला होता. Won silver medal in the finals in the Rio Olympics. Rio येथे ज्या ऑलिम्पिक आयोजित करण्यात आल्या होत्या त्याच्यामध्ये त्यांना सिल्वर मेडल मिळालं होतं आणि हा त्यांच्या करिअरमधला आत्तापर्यंतचा सर्वात मोठा विजय आहे.
Her great strengths, त्यांचं शक्तिस्थान काय आहे खेळामध्ये? Her attitude and the never say die spirit. त्यांचं जी व्यक्तिमत्व आहे किंवा त्यांचा जो स्वभाव आहे, त्यांचा जो मनोवृत्ती आहे खेळण्याची, ती खूप छान आहे आणि कधीही त्या हार मानत नाही. हे त्यांच्या खेळातील शक्तिस्थानं आहेत. पुढे Answer in short in your own words. आपल्याला इथे काही प्रश्नांची उत्तरं आपल्या शब्दात लिहायची आहे. पहिला प्रश्न आहे, What made Sindhu take up badminton at the age of eight? आठव्या वर्षी सिंधूंनी बॅडमिंटन खेळणं सुरू का केलं, अशा अर्थाचा हा प्रश्न आहे. याचं उत्तर पाहूया. Pullela Gopichand won the All England Open Badminton Championship in two thousand one. Pullela Gopichand हे सुद्धा भारताचे एक प्रसिद्ध बॅडमिंटनपटू आहेत. त्यांनी All Indi All England Open Badminton Championship दोन हजार एक साली जिंकली होती. Sindhu was just eight years old then. तेव्हा सिंधू ह्या आठ वर्षाच्या होत्या. She used to play volleyball. तेव्हा त्या व्हॉलीबॉल खेळत असत. Gopichand's victory in England inspired her to play badminton instead of the volleyball. जेव्हा गोपीचंद यांचा हा विजय झाला, तो पाहून त्यांना प्रेरणा मिळाली आणि त्यांनी व्हॉलीबॉलऐवजी बॅडमिंटन खेळायला सुरुवात केली. So at the age of eight she started playing badminton. आणि त्यामुळेच आठव्या वर्षी त्यांनी बॅडमिंटन खेळायला सुरुवात केली. पुढे दुसरा प्रश्न आहे, What were Sindhu's achievements till she was fourteen years old? चौदाव्या वर्षापर्यंत त्यांनी कोणकोणतं यश मिळवलं होतं या खेळामध्ये, याची आता आपल्याला माहिती द्यायची आहे. Sindhu's first major achievement came in the form of fifth Servo All India Ranking Championship for under ten category. आपण सुरुवातीला पाहिल्याप्रमाणे दहा वर्षाखालील मुलांसाठी असलेली पाचवी सर्वो ऑल इंडिया रँकिंग चॅम्पियनशिप जी होती, त्याच्यामध्ये सिंधूंना मोठं यश मिळालं. She also won the singles title at the Ambuja Cement. Ambuja Cement All India Ranking ही एक स्पर्धा होती, त्यातसुद्धा त्यांना मेडल मिळालं. She also won doubles titles at the I O C All India Ranking. I O C All India रँकिंगमध्ये सुद्धा त्यांना दुहेरीमध्ये विजेतेपद मिळालं. Krishna Khaitan All India Tournament, the Sub Junior Nationals and All India Ranking when she was under thirteen category. याचबरोबर कृष्ण खैतान ऑल इंडिया टुर्नामेंटमध्ये, त्यानंतर सब ज्युनियर नॅशनल्समध्ये and all and the All India Ranking when she was under thirteen category. आणि ऑल इंडिया रँकिंगमध्ये सुद्धा जेव्हा ती तेरा वर्षाच्या कॅटेगरीमध्ये खेळल्या, तेव्हा त्यांना विजेतेपद मिळालं. Sindhu won the gold medal in under fourteen category at the fifty first National School Games in India. एक्कावन्नावे जे नॅशनल स्कूल गेम्स भारतामध्ये झाले, त्याच्यामध्ये त्यांना गोल्ड मेडल मिळालं. These were Sindhu's achievements till she was fourteen years old. आणि सगळं जे यश आहे हे तिला चौदा वर्ष वयोगटाच्या आतमध्ये मिळालेलं होतं. अशा पद्धतीने चौदाव्या वर्षापर्यंत सिंधू यांनी कोणकोणती अचिव्हमेंट्स मिळवली किंवा कोणकोणते त्यांना मान सन्मान मिळाले, खेळामध्ये विजय मिळवले, त्यातले महत्त्वाच्या गोष्टी आपण इथे लिहिलेल्या आहेत. तिसरा आहे, What history was created by P V Sindhu in two thousand sixteen? What was her victory in following year? दोन हजार सोळा साली सिंधू यांनी कोणता इतिहास निर्माण केला आणि त्यानंतरच्या वर्षामध्ये त्यांनी काय केलं हे आपल्याला इथे लिहायचं आहे. Sindhu created history by reaching the finals after beating Japan's Nozomi Okuhara in women's single semifinal in the Rio Olympics. आता रिओ या ठिकाणी दोन हजार सोळा साली ऑलिम्पिक्स झाल्या होत्या, त्याच्यामध्ये सिंधू यांनी इतिहास निर्माण केला. त्या फायनलपर्यंत पोहोचल्या. सेमीफायनलमध्ये त्यांनी जपानच्या नोझोमी ओकुहारा यांना हरवलं आणि त्या फायनलमध्ये प्रविष्ट झाल्या. She won a silver medal in the final आणि फायनलमध्ये त्यांना सिल्वर मेडल मिळालं होतं. Later she defeated Carolina Marin and won two thousand seventeen India Open Super Series title. आणि दोन हजार सतरा साली India Open Super Series title त्यांनी जिंकलं. या स्पर्धेमध्ये त्यांनी कॅरोलिना मरीन यांना पराभूत केलं होतं. अशा पद्धतीने दोन हजार सोळा साली ऑलिम्पिक पदक आणि दोन हजार सतरा साली इंडिया ओपन सुपर सिरीजचं विजेतेपद अशा त्यांनी विजय मिळवले. त्यांची माहिती आपण इथे दिलेली आहे. पुढील प्रश्न आहे, What are the positive character traits of P V Sindhu? P V Sindhu यांच्या व्यक्तिमत्वामध्ये कोणकोणते सकारात्मक मुद्दे आहेत किंवा कोणकोणत्या सकारात्मक बाबी आहेत ते आपल्याला इथे लिहायचे आहेत. Gopichand has been Sindhu's coach for a long time. Gopichand हे सिंधू यांचे बराच काळ कोच होते. And he knows much more about Sindhu's game. He observes that the striking feature of Sindhu's game, her positive attitude and never say die spirit. तर पी व्ही सिंधू यांच्या खेळामध्ये अतिशय पॉझिटिव्ह असा ॲटिट्यूड असतो, सकारात्मक मनोवृत्ती असते आणि त्याचबरोबर त्या कधीही नेव्हर से डाय म्हणजे कधीही हार मानत नाही, अशा तऱ्हेचं एक स्पिरिट त्यांच्या खेळामध्ये असतं, एक तेज त्यांच्या खेळामध्ये असतं. हे त्यांच्या व्यक्तिमत्वातले आपल्याला काही महत्त्वाचे असे गुण दिसतात, ते आपण इथे लिहिलेले आहेत. पुढे पाचवा प्रश्न आहे, What role do Sindhu's parents play during her important matches? जेव्हा सिंधू यांच्या काही महत्त्वाच्या मॅचेस असतात तेव्हा त्यांचे पालक कोणती भूमिका निभावतात ते आपल्याला इथे लिहायचं आहे. When Sindhu's parents attend her tournaments, they tell her what she is doing. Her father gives her a summary of how she plays and that is very helpful to her. जेव्हा त्या स्पर्धेमध्ये ते उपस्थित असतात तेव्हा ती कशा प्रकारे खेळली याविषयी ते माहिती देतात आणि त्याच्यामध्ये त्या खेळाचा सारांश तिचे वडील तिच्यापुढे मांडतात, ज्याचा तिला खूप उपयोग होतो. Because as outsider who look at her game know more about her errors or faults, her parents can show or describe exactly where she goes wrong in the game, which she may not notice easily. याचं कारण असं आहे की जेव्हा एखादा बाहेरची व्यक्ती आप खेळाडूचा खेळ पाहतो तेव्हा त्यातील दोष त्याला सहजपणे दिसतात आणि त्यानंतर त्या दोषांविषयी जर त्याच्याशी चर्चा केली तर त्याने खेळामध्ये कुठे चूक केली हे सहजपणे त्या स्वतः खेळाडूला समजतं, जे स्वतः त्या खेळाडूला समजणार नाही, कुणीतरी बाहेरच्या व्यक्तीने निरीक्षण करून सांगावं लागतं. अशा प्रकारचा अभिप्राय सिंधूच्या पा पालकांकडून सिंधूला मिळत असतो आणि त्यामुळे हा जो अभिप्राय तिला मिळतो तो तिला खूप महत्त्वपूर्ण असतो, मदतीचा ठरतो. पुढे सहावा प्रश्न आहे, What message does Sindhu convey in the last paragraph? शेवटच्या परिच्छेदामध्ये सिंधूने कोणता संदेश दिला आहे ते आपल्याला या ठिकाणी लिहायचं आहे. According to Sindhu, if he or she one is one of the top players and does not play well and loses in the first or second round, naturally feels bad. आता जर ती किंवा कुणीही खेळाडू एक टॉपचा खेळाडू असेल आणि तो व्यवस्थित खेळला नाही आणि पहिल्या किंवा दुसऱ्या राऊंडमध्येच हरला तर त्याला नक्कीच वाईट वाटेल. But he needs to come out of the situation and then practice hard and identify his her mistakes and learn from it. परंतु फक्त वाईट वाटून काही उपयोग नाही, तर त्याच्यातून आपल्याला बाहेर पडलं पाहिजे, प्रॅक्टिस केली पाहिजे आणि आपल्या ज्या चुका झालेल्या आहेत त्यापासून शिकलं पाहिजे. Of course it takes time to come out of it. अर्थातच याला वेळ लागणार आहे, ही वेळ जाणारी प्रक्रिया आहे. But he or she need to cope with. Sindhu conveys this message in the last paragraph. परंतु यातून तिला नक्कीच बाहेर पडलं पाहिजे त्या खेळाडूला आणि हाच मेसेज आपल्याला सिंधू यांनी शेवटच्या पॅराग्राफमध्ये दिलेला आहे. पुढील प्रश्न आहे, Imagine that P V Sindhu has recently won very important tournament at international level. Frame an email on behalf of your school to congratulate her. Use the proper email format. या ठिकाणी पी व्ही सिंधू यांनी नुकताच एखादा आंतरराष्ट्रीय महत्त्वाचा सामना जिंकलेला आहे. आपल्याला त्यांना अभिनंदन करायचं आहे. त्यासाठी एक ईमेल लिहायचा आहे शाळेच्या वतीने आणि ईमेलच्या विशिष्ट फॉर्मॅटमध्ये आपल्याला लिहायचं आहे. या ठिकाणी सुरुवातीचा मुद्दा येईल फ्रॉम. या ठिकाणी पाठवणाऱ्याचा ईमेल I D येत असतो. जर आपण आपल्या शाळेतर्फे पाठवत असतो तिथे शाळेचा ईमेल I D आपण लिहायचा आहे. आता टू पी व्ही सिंधू, ज्याला पाठवायचा आहे त्याचा ईमेल I D येतो. या ठिकाणी आपण पी व्ही सिंधू लिहिलेला आहे. डेट, ज्या दिवशी आपण पाठवणार आहोत ती तारीख आणि ते सब्जेक्ट आपल्याला विषय द्यायचा आहे ईमेलचा. तर आपला विषय आहे Congratulations on winning badminton tournament. Badminton tournament जिंकण्याबद्दल अभिनंदन असा आपल्या मेलचा विषय आहे. पुढे पाहूया. Dear Miss Sindhu, please accept our congratulations on behalf of our school, Ideal High School, Mumbai. Your recent win in Malaysian badminton final is really commendable. Your exemplary success will always inspire our Young players. It is a great honour to our young players. It is a great honour to our nation. Wish you many great achievements in future. इथे आपण त्यांना मिळालेल्या यशाबद्दल आपल्या शाळेच्या वतीने अभिनंदन केलेलं आहे. त्यानंतर आत्ता त्यांनी जी मलेशियन बॅडमिंटन फायनल जिंकली आहे ती खरोखरच अभिनंदनास पात्र आहे आणि त्यातून नवीन खेळाडूंना प्रेरणा मिळणार आहे. नवीन जे खेळाडू क्रीडा क्षेत्रात यायला उत्सुक आहे त्यांच्यासाठी नक्कीच प्रेरणा तयार होणार आहे आणि आपल्या देशासाठी सुद्धा हा एक सन्मान आहे. अशा पद्धतीचं आपण इथं लेखन केलेलं आहे आणि त्याचबरोबर पुढील स्पर्धांसाठी, पुढील यशासाठी सुद्धा त्यांना आपण सदिच्छा दिलेल्या आहेत. शेवटी love you, sincerely yours, Sujay Roy, Abhinav high school. अशा पद्धतीने आपण आपलं इथे नाव आणि आपल्या शाळेचं नाव इथे लिहिलेलं आहे. इथे आपला ईमेल पूर्ण झालेला आहे. अशा प्रकारे पत्राच्याच फॉर्मॅटमध्ये थोडंसं असतं, सुरुवातीला फक्त या गोष्टी येतात, त्या सर्व लिहून आपण ईमेलद्वारे पी व्ही सिंधू यांचं अभिनंदन इथे केलेलं आहे. नंतर लँग्वेज स्टडीचा भाग आहे. यामध्ये आपल्याला कोऑर्डिनेशन म्हणजे समन्वय हे शिकायचं आहे. Observe the clause in the following sentence. इथे काही उपवाक्य दिलेले आहेत, त्यांचं आपल्याला निरीक्षण करायचं आहे. He is intelligent and he is hardworking. तो हुशार आहे आणि तो मेहनतीसुद्धा आहे. Asif was tired but he could not rest. Asif थकलेला होता परंतु तो रेस्ट घेऊ शकला नाही, आराम करू शकला नाही. You can go for a walk or you can exercise home. तुम्ही चालायला जाऊ शकता किंवा घरी व्यायाम करू शकता. Seema has recovered from fever so she can attend school. सीमा तापातून बरी झाली आहे म्हणून ती आता शाळेत उपस्थित राहू शकते. या ठिकाणी आपल्याला मुख्य वाक्य व उपवाक्य असं एकत्र करून संयुक्त वाक्य दिलेली आहेत. वरील प्रत्येक वाक्यातील क्लॉजना म्हणजेच उपवाक्यांना पूर्ण अर्थ होण्याकरता दुसऱ्या क्लॉजवर अवलंबून राहावे लागत नाही. प्रत्येक क्लॉज पूर्ण अर्थ व्यक्त करू शकतो. आता इथे जर प्रत्येक उपवाक्याचं आपण निरीक्षण केलं, he is intelligent, जर आपण एवढाच भाग घेतला तर हे पूर्ण एक अर्थपूर्ण वाक्य आहे. त्याचप्रमाणे he is hardworking हे सुद्धा अर्थपूर्ण वाक्य आहे. आसिफ वॉज टायर्ड, आसिफ थकलेला होता, अर्थपूर्ण वाक्य आहे. He could not rest, तो रेस्ट घेऊ शकत नव्हता, हे सुद्धा अर्थपूर्ण वाक्य आहे. You can go for a walk, तुम्ही चालायला जाऊ शकता. You can exercise home, तुम्ही घरी व्यायाम करू शकता. Seema has recovered from fever, she can attend school. अशा पद्धतीने इथे आलेली प्रत्येक उपवाक्य ही स्वतंत्रपणे अर्थपूर्ण वाक्य आहेत. पुढे पाहूया. अशा क्लॉजना स्वतंत्र किंवा कोऑर्डिनेट क्लॉजेस, समन्वयक साधक उपवाक्य म्हणतात. ती दोन उपवाक्ये अँड, बट, ऑर, सो अशा कंजंक्शन्स म्हणजेच उभयान्वयी अव्ययांनी जोडली जातात. अशा कंजंक्शन्सना कोऑर्डिनेटर्स समन्वय साधके म्हणतात. आणखी अशाच प्रकारचे कोऑर्डिनेटर्स पहा. तर इथे ही जी वाक्य आहेत ही कोऑर्डिनेटर्सनी जोडली गेलेली आहेत. या ठिकाणी अँड, बट, ऑर आणि सो हे कंजंक्शन्स म्हणजे उभयान्वयी अव्यय आहेत, यांनी हे वाक्य जोडली गेलेली आहेत. आता असे आणखी कोऑर्डिनेटर्स इंग्रजीमध्ये आहेत. As well as, not only but also, yet, still, however, nevertheless, or, nor, else, either or, neither nor, so, therefore, thus, hence, for ही अनेक कोऑर्डिनेटर्स आहेत. याद्वारे वेगवेगळी वाक्य जोडली जातात आणि क्लॉजेस तयार होतात. त्याचबरोबर यांच्याद्वारे जोडली जाणारी वाक्य ही स्वतंत्रपणे अर्थपूर्णसुद्धा असतात. Pick out the coordinate clauses and encircle the co coordinators. या ठिकाणी आता कोऑर्डिनेट क्लॉज आपल्याला ओळखायचा आहे आणि आपल्याला जो कोऑर्डिनेटर शब्द आहे त्याला सर्कल करायचा आहे. She bagged a silver medal and she found a place in the national team. आता इथे she bagged a silver medal हे एक वाक्य आहे, दुसरं आहे she found a place in the national team. या ठिकाणी आपण अँड न लिहिता दोन वाक्य लिहिलेले आहेत स्वतंत्रपणे. या ठिकाणी क्लॉज आहेत, इथे मात्र स्वतंत्र दोन वाक्य आहेत आणि इथे अँड हा कोऑर्डिनेटर आलेला आहे, त्याला आपण सर्कल केलेला आहे. पुढे पुढचं वाक्य आहे P U P V Sindhu is an ace shuttler but she was born in volleyball players. या ठिकाणी बट हा शब्द आलेला आहे कोऑर्डिनेटर, उभयान्वयी अव्यय, दोन वाक्यांना जोडणारं. तो काढून आपण दोन वाक्य स्वतंत्र लिहू शकतो. P V Sindhu is an ace shuttler, she was born to volleyball players. पुढे you must play well or you lose the first round of play. You must play well, you lose the first round of play. या ठिकाणी ऑर हा कोऑर्डिनेटर आलेला आहे. My parents point out my flaws so I can improve my game. My parents point out my flaws, I can improve my game. या ठिकाणी सो हा कोऑर्डिनेटर आलेला आहे. अशा पद्धतीने या प्रत्येक वाक्यांच्या जोडीमध्ये कोऑर्डिनेटर घेतल्यानंतर दोन क्लॉजेस तयार झाले आणि त्यानंतर हा कोऑर्डिनेटर काढून दोन्ही अर्थपूर्ण वाक्य सेपरेटली आपण इथे लिहिलेले आहे. या ठिकाणी इंग्लिश वर्कशॉप आपला पूर्ण होत आहे. यासारख्याच आणखी प्रश्नांचा सराव करा. धन्यवाद.